ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. <clears throat> आपण बघत आहोत हिंदू धर्माचा पवित्र धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता. या गीतेतील आपण पुढचा 10वा श्लोक बघतोय. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं तदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम. या ठिकाणी दुर्योधन बोलत आहे की आचार्य द्रोणाचार्याला बोलत आहे की <clears throat> आपली जी सेना आहे ती भीष्माचार्याने नेतृत्व केलेले आहे आणि पांडवाची सेना आहे ती भीमाने रक्षण केलेले आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अपर्याप्त हा शब्द वापरलेला आहे की आपली सेना कशी आहे की अपर्याप्त म्हणजे अमर्याद आहे, पुष्कळ आहे, अनंत आहे. आणि पांडवाची सेना कशी आहे की अपर्याप्त, पर्याप्त म्हणजे कमी आहे, गिरून टाकू शकतो आपण त्यांना, चिरडून टाकू शकतो. अशा प्रकारे दोन अर्थ, पर्याप्त म्हणजे पुरेसे, दोन डबल मिनिंग आहे आणि कमी आहे असा डबल मिनिंग शब्द वापरतो. आणि आपल्या सेनेसाठी तो असं म्हणतो की अपर्याप्त आहे, अमर्याद आहे, पुष्कळ मोठी आपली सेना आहे. म्हणजे आपल्या सेनासाठी तो म्हणतो की आपली सेना भरपूर आहे, पण ती एक विचाराची आहे का यात शंका आहे. पांडवाची पर्याप्त आहे म्हणजे पुरेशी आहे, म्हणजे युद्ध जिंकण्यासाठी त्याच्याकडे पुरेशी संख्या आहे. म्हणजे असा डबल मिनिंगचा तो शब्द वापरतो की आपल्या सैन्याबद्दल त्याला कॉन्फिडन्स नाही आहे, पण पांडवाच्या सैन्याबद्दल कॉन्फिडन्स आहे की त्यांच्यामध्ये पर्याप्त म्हणजे पुरेसं आहे, म्हणजे ते एकोप्याने आहेत, एकतेने आहेत. आणि आपले सैन्य आहे याच्यामध्ये एकमेकांबद्दल भेदभाव आहे, एकमेकाबद्दल त्यांच्यामध्ये मतभेद आहेत आणि एका मनाने एका दिलाने नाहीत. अशा प्रकारे दुर्योधन डबल मिनिंगचे शब्द वापरतो. आणि या ठिकाणी व्यास ऋषी या ठिकाणी दुर्योधनाच्या तोंडात डबल मिनिंग असलेला शब्द देऊन आपल्याला असं सूचित करतो की नेहमी दुष्कृती करणारे लोक हे शंकास्पद असते, त्यांना विजयाची खात्री नसते, कॉन्फिडन्स नसतो आणि त्यामुळे ते डबल मिनिंग दोन अर्थाचे शब्द कायम वापरत असतात. टप्प्यात आले की कार्यक्रम करतो, यांचा कार्यक्रम झालेला असतो बऱ्याच वेळेला, पण दुसऱ्याला बोलताना म्हणायचं की टप्प्यात आलं की कार्यक्रम करतो, म्हणजे टप्पा लागला तर म्हणायचं मी बोललो ते खरं. अशा प्रकारे जे लोक दुष्कृती करणारे असतात ह्यांचा बोलणं हे डबल मिनिंग असतं आणि आपला कार्यभाग कसा साधता येईल याच्याकडे यांचं लक्ष असतं, पण समोरच्या पक्षाला ते कमकुवत समजत नाहीत. कुठलाही दुष्कृती करणारा माणूस त्याच्या डोक्यामध्ये हे असतं की आपला पक्ष हा दुष्कृती करणारा आहे, आपण अन्यायाच्या अत्याचाराच्या मार्गाने चाललेलो आहोत, याची याला जाणीव असते आणि समोरच्याबद्दल मात्र कॉन्फिडन्स असतो की तो आपल्याला जिंकू शकतो. त्यामुळे तो समोरच्याला कमजोर समजत नाही आणि त्या पद्धतीने तो असं समजतो की तो विजयी होऊ शकतो आणि त्याला आपण पराजयी करू शकतो. म्हणजे अशी द्विधा अवस्था ही विरोधकाची, अर्थात जो दुष्कृती करणारा व्यक्ती असतो त्याच्यामध्ये द्वंद्व असतं की आपण जिंकू की पराजय होऊ, पण कॉन्फिडन्स नसतो. पण जो त्याच्याविरुद्ध उलट जो संघर्ष करायला असतो त्याला जिंकण्याची खात्री असते आणि जो जिंकला नाही तरी त्यांना काहीतरी मिळवलेला असतो, अनुभव मिळालेला असतो किंवा एक स्टेप पुढे झालेला असतो किंवा पुढच्या युद्धाची त्याची एक युद्धामध्ये संघर्षात जे काही शिकलेलं आहे तो परत अजून मोठा संघर्ष करायला तो तयार असतो. आणि जो दुष्कृती करणारा असतो त्याचं युद्धाने संघर्षानं हे नुकसान होतं. अशा प्रकारे या ठिकाणी 5000 वर्षापूर्वी जे महाभारताचं युद्ध चालू आहे ते आत्ताही समाजामध्ये संघर्षाचं युद्ध चालू आहे. व्यक्तिपूजा विरुद्ध विचारपूजा. विचारानं माणूस संघर्ष करतो, व्यक्तिपूजेनं माणूस व्यक्तीची पूजा करतो. व्यक्ती चुकीचा असला तरी त्याला सपोर्ट करतो आणि व्यक्तिपूजेनं समाजाचं वाटोळं होतं. जो समाजाचा विचार करतो तो विचारपूजक असतो. अशा प्रकारे आपण श्रीमद भगवद्गीतेचा एक एक श्लोक बघत आहोत. पुढील भागामध्ये यानंतर काय होतं आहे, दुर्योधन द्रोणाचार्याला काय बोलतोय ते आपण पुढं बघूया. जय मल्हार.